नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आज ठाणे महानगरपालिकेतील आनंद दिघे सभागृह येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार jitendra awhad यांनी आमदार आपल्या भेटीला हे अभियान राबवलं आहे. तर यामध्ये सामान्य जनता आपले प्रश्न घेऊन आली आहे. तर या जनतेचे प्रश्न सुटणार का, त्यावर तोडगा निघणार का, हे आपल्याला यातून समजणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि ठाणे जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर jitendra awhad यांच्या उपस्थितीत आमदार आपल्या भेटीला हे अभियान आज यशस्वीरित्या राबवण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत डॉक्टर jitendra awhad यांनी थेट नागरिकांशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी, तक्रारी आणि सूचनांकडे गांभीर्याने लक्ष दिले. सामान्य माणसाला थेट आमदाराशी भेटता यावं, त्यांचे प्रश्न ऐकले जावेत आणि तात्काळ उपाययोजना होण्यास सुरुवात व्हावी यासाठी हे अभियान सुरू करण्यात आले.
गेल्या 40 वर्ष झाली आमच्या ख्रिश्चन समाजासाठी दफनभूमी दिली नाही महापालिकेने. त्यासाठी आम्ही सर्व पक्षाच्या लोकांना आम्ही विनंती करतोय की आमच्या ख्रिश्चन समाजाला तुम्ही कमी समजू नका ठाण्यामध्ये, कारण का आम्हाला महापालिकेत आम्हाला जर जागा दिली नाही मग आम्ही दफन कुठे करायचे? आम्ही BMCमध्ये गेलो, TMC आहे ठाणे महापालिका आणि बृहन्मुंबई महानगरपालिका, तर आम्ही कलव्यामध्ये गेलो, सॉरी आम्ही मुलुंडला गेलो टाटा कॉलनीमध्ये, तर तिकडे गेल्यावर ती लोकांना सांगतात ठाणे महापालिका तुम्हाला जागा देत नाही का, आणि ती हद्द क्रॉस करता करता करताना आम्हाला नाके न होतात, कारण का ती हद्द वेगळी, ती BMC वेगळी आणि ही म्हणजे ती महापालिका वेगळी, ही महापालिका वेगळी. त्याच्यामुळे आम्हाला मग खोटं खोटं बोलून आम्हाला तिकडे सांगायला लागतं की आम्ही तिकडचे मेंबर आहोत म्हणून त्या चर्चचे, मग तिकडचं मग आम्हाला दफनचं आम्हाला परमिशन भेटतं असं करून. आणि आम्हाला फक्त दफनभूमी फक्त टाटा कॉलनीमध्ये आहेत, मुलुंडमध्ये आणि एक शिवडीला आहे आमचं.
2024ला यांची ऑर्डर निघाली, हायकोर्टाने सांगितलं महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, आणि त्यांनी ती ऑर्डर काढून महानगरपालिकेने आयुक्तांना सांगितल्यानंतर त्यांनी 2024ला यांना लिहून दिलेलं आहे. त्याची हे पण आहे बघा, तुम्ही हे बघू शकता, काही जागा यांच्या नावावर करण्यात यावी. मग दिनेश तायडे साहेब त्यादिवशी तावडे साहेब इथं आलेले आव्हाड साहेबांच्या इथे, तर तो व्हिडिओसुद्धा आहे, आणि हायकोर्टाच्या आदेशानुसार ती ऑर्डर काढून त्यांना ही जागा ताब्यात देण्यात यावी म्हणून आव्हाड साहेबांकडे ते स्वतः आलेत आणि त्यांनी तो व्हिडिओ याच्यामध्ये त्यांनी सांगितलं ही जागा यांची, त्यांची सही आहे दिनेश तावडेंची, जे इथं तावडे ना काय तायडे काय त्यांचं पोझिशन इथे उपायुक्त होते, त्याच्या अगोदर होते ना, हां, तर ते होते त्यादिवशी. आता त्यांना त्यादिवशी आम्ही इथं ACP साहेबांकडे गेलेलो, महेंद्र जावळे साहेबांकडे, त्यांनी त्यांना तिथून फोन लावला, तर ते सांगितलं की मी गावी आहे म्हणून तुम्ही पाटोळ्यांना भेटा. तर पाटोळे साहेब जे आहेत ते आम्ही 4 वेळा येऊन गेलो, पण पाटोळे साहेब काय आम्हाला भेटले नाही. मग साहेबांनी सांगितलं की तुम्ही मला येऊन भेटा, तर आज त्यांनी आज आम्हाला इथे बोलवलं, तर सोक्षमोक्ष केले, ते समोरचे आलेत, ते म्हणतात की आमची जागा आहे, त्यांची जागाच नाही आहे. त्यांचं 53A जो गट आहे त्यांचा तो कट झालेला आणि हा 53(1) मध्ये हे लोक राहतात.
शुक्लाच्या जागेत, तिथं महाराष्ट्र शासन आणि शुक्लाची जागा, प्रायव्हेट जागा. आणि हे सांगतात की यांची जागा, यांची कटिंगमध्ये गेले, यांची जे कटिंगमध्ये गेले यांना भेटलेले रूम असं नाही, त्यांना पण भेटले, पण त्यांचा ह्या जागेचा काही संबंध नाही. हे सांगतात ना का ही आमची जागा आहे, त्यांचा आणि ह्या जागेचा काही संबंध नाही.
तुम्हाला काय वाटतं, आता यांची समस्या इथे मांडली आहे तर त्याचा तोडगा निघेल का?
आता आव्हाड साहेबांनी सांगितलं पेपर बघून आम्ही याचा सोक्षमोक्ष करू म्हणून. आज 2 महिन्यापासून हे घराच्या बाहेर आहेत, पावसामध्ये बेरात्री अंधारामध्ये ते पावसातच झोपतात. तुम्ही जाऊन एकदा, या मॅडम आल्या होत्या, एकदा बघा तुम्ही जाऊन तिथे पूर्ण अंधार अंधारात आणि पावसात झोपतात ते रोज रस्त्यावर. ते पिल्लर नंतर बारीक बारीक पोरं आहेत. आता काल पण तिथे मारामारी करायला बायका आल्या, परवा दिवशी मॅडम पण तिथे आल्या, तेव्हा पण बोलतात आता याला धमकी दिलं का बाबा तुला जीव मारू, आम्हाला वरतून ऑर्डर मध्ये.
वरती ऑर्डर आली तुला 2-3 दिवसात दाखवतो.
रात्री महिला आल्या सगळ्या, या सगळ्या गोष्टी चालू आहेत
आणि ते घनश्याम म्हणतो पत्र्याच्या आतमध्ये ये बघ, तुला वर पाठवतो मी.
घास कापायच्या टायमात कुणी नाही
आणि यांच्या मागं कोणच नाहीये, कोणच माहिती कोणच नाही.
कोण गडी माणूस नाही आम्ही.
तर गल्लीचे सगळे चंबर जे आहेत सगळे ब्लॉक झालेले आहेत. प्रत्येक वेळी नेहमी नेहमी आम्ही साफ साफ करतो तरी सुद्धा आमच्या घरात सगळं सांडपाणी येतं.
तुम्हाला काय वाटतं, आता तुम्ही इथे तक्रार मांडली आहे तर त्यावर तोडगा निघेल का?
हो, सर बोलले करतोय, फोन वगैरे केला सरांनी, शक्यता आहे करून देतील.
तर आपण आता पाहिलं की जनतेने आपल्या समस्या आमदारांसमोर मांडल्या आहेत, तर आता या समस्यांवर निर्णय निघणार का, तोडगा निघणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.